Phaltan नगरपालिकेचे जे सांस्कृतिक भवन गेले 11 वर्ष झालं बंद होतं, त्याचं दुरुस्तीचं काम Phaltan नगरपालिकेने मागच्या 2 वर्षापूर्वी एका ठेकेदाराला दिलं होतं, ठेकेदारी संस्थेला दिलं होतं. त्याची पाहणी केली असता त्याची मुदत संपलेली आहे आणि त्याला 1.5-1 कोटी रुपये बिल अदा झालेलं आहे. पण आजची पाहणी केली असता त्या 1.5 कोटीचं काम आत आम्हाला कुठं आढळलेलं नाही आहे आणि त्याचं उर्वरित 4.5 कोटीचं काम, 3.5 कोटीचं काम उर्वरित होणे आहे. संबंधित ठेकेदाराशी बोलला असता संबंधित ठेकेदारांनी सांगितलं की सोमवारी आम्ही येतो आणि तुम्हाला या संदर्भातली सगळी डिटेल्स आम्ही माहिती देतो. तर आत्ता आम्ही त्या पाहणी केली असता त्यांनी जी काही रक्कम सांगितली, अर्थार्थी आम्हाला अजून त्या रकमेचा आणि इथल्या कामाचा कुठंच ताळमेळ लागलेला नाही आहे. पण सोमवारी ठीक आहे, संबंधित संस्था जी आहे, ठेकेदारी संस्था, ती येऊन आमच्या प्रशासकीय विभागाकडं त्याचं इंटरनल ऑडिट करून घ्यायचं आमचं ठरलेलं आहे की त्या संस्थेच्या संस्था आणि आमचं नगरपालिका प्रशासन असं मिळून त्याचं इंटरनल ऑडिट करून घेऊन काम का थांबलं आणि कामाची परिस्थिती गेले 2 वर्षात काम का पूर्ण झालं नाही, म्हणजे या कामाला 5 कोटी रुपये सँक्शन असताना सुद्धा या कामावर 1.5 कोटी रुपये खर्च जाऊन सुद्धा कुठलंही काम इथं दिसलेलं नाही. आता संबंधित ठेकेदार हे पुण्यात असल्यामुळं आता ते उपलब्ध नाही आहेत. ते सोमवारी आल्यानंतर ती जी काही माहिती देतील त्या माहितीच्या आधारे आणि आमचे नगर परिषदेचे जे सिटी इंजिनियर आहेत आणि जे ऑडिट करणारे लोक आहेत त्यांच्या संयुक्त व्हिजिटमध्ये जे आढळल ते तुम्हाला येणाऱ्या सोमवारी आपल्याला नगरपालिका प्रशासन याच्या संदर्भात सखोल माहिती आणि सखोल प्रतिक्रिया नगरपालिका प्रशासन देईल. पण आत्ता पाहता या सभागृहावर 1.5 कोटी रुपये आत्तापर्यंत खर्च झाला हे असं कुठंच आढळलेलं नाही की ते 1.5 कोटी रुपये तिथं खर्च झालेले आहेत म्हणून. तर हा विषय येणाऱ्या सोमवारी या संदर्भातला पार्ट 2 आपल्याला नगरपालिका प्रशासन याच्यावर प्रतिक्रिया व्यक्त करेल, एवढं मी सांगतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
हा, अध्यक्ष साहेब बोलतात.
हॅलो, हां, कोण रोहित बोलतात का शिंदे?
हा बोल.
हां, सांस्कृतिक भवनचं काम तुमच्याकडे होतं का?
हो.
हां, तर काय कामाचं स्वरूप काय मला सांगता का तुम्ही?
आपलं कामाचं असं स्वरूप होतं, एकतर इंटरनल जे रिनोव्हेशनचं वर्क होतं, रिनोव्हेशन सिव्हिल वर्क आणि ॲकॉस्टिकचं काम आपल्याकडे होतं
बर.
आणि त्याच्या बाहेरचा अंतर्गत म्हणजे रस्ता आहे, रस्त्याचं काम आपल्याकडे होतं.
हां. बर.
अशी कामं होती.
बरं, आता काय काय झालंय हो तिथं?
बाहेरच्या रस्त्याची कामं झालेली आहेत.
हां.
आतमधल्या रिनोव्हेशनमध्ये आपलं पत्रा वगैरे आपण वर्क चेंज केलेलं आहे, सिव्हिल वर्क केलेलं आहे, टाईल्स वगैरे, ग्रेनाइट वर्क, ग्रिल वर्क कामं झालेली आहेत आपली इथे.
कुठं ग्रॅनाइट वर्क केलंय का?
हां, केलं ना ग्रेनाइट जे सगळं आपण
आणि ग्रिल वर्क कुठं? हां, बोला ना, बोला.
हां, ग्रेनाइट ग्रिल वर्क आणि टाईल्स वगैरे सगळं चेंज केलेलं आहे आपण तिथं.
हां, टाईल्स केल्यात का चेंज?
हो हो हो
बरं, त्या सगळ्या टाईल्स झाल्या का चेंज? सगळ्या टाईल्स?
हो हो, सगळ्या सगळ्या सगळ्या.
बरं. आणि हॉलचं काय आणि ऑडिटोरियमचं काय केलंय?
हॉलचं सांगा, ऑडिटोरियम.
ऑडिटोरियममध्ये अजून आपण गेलोच नाही आतमध्ये. आता आतमधल्या कामाचा कसा विषय आहे की जोपर्यंत आपलं इलेक्ट्रिकल वर्क होत नाहीये तोपर्यंत आपल्याला बाकी काही काम करता येणार नाही, कारण की स्टेजचा पण तोच प्रॉब्लेम आहे. इलेक्ट्रिकलचं काम झालं की अकॉस्टिकचं वगैरे काम, अकॉस्टिकचं काम आपल्याकडचं आहे पूर्ण. आता मेजर काम राहिलं अकॉस्टिकचंच आणि स्टेज खुर्च्या.
मग इलेक्ट्रिकचं वर्किंग तुमचंच आहे?
हा, अकॉस्टिकचं आमचंच वर्किंग आहे. मेन म्हणजे काय झालेलं आहे आता, जोपर्यंत इलेक्ट्रिकलचं काम होत नाही ना साहेब, तोपर्यंत आपल्याला काय हात घालता येत नाही त्या कामामध्ये, असं आहे. कारण की वायरिंग वगैरे झाल्याशिवाय.
इलेक्ट्रिकलचं काम कोणाकडे आहे?
हा, नाही नाही, इलेक्ट्रिकल नाही, अकॉस्टिक आहे माझ्याकडे.
तुमच्याकडेच आहे ना? तुमच्याकडेच आहे ना? बर. मग आत्ताचा स्टेटस काय? किती महिने झालं काम बंद आहे का चालू आहे आत्ता सध्या चाल?
बंद आहे आता जवळपास, काम बंद आहे जवळपास 8 ते 9 महिने झाले काम बंद आहे साहेब.
आणि त्याच्या आणि टेंडरची मुदत काय होती हो काम पूर्ण होण्याची?
मुदत संपून गेलेली आहे. मी पत्र व्यवहार पण केलेला आहे त्याच्या संदर्भात की इलेक्ट्रिकलचं जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत मला काम करता येणार नाही. मागचा सीओ साहेब होते, त्यांच्याशी पण माझी बऱ्याच वेळा चर्चा झाली होती याच्यावरती, आणि हे जाधव साहेबांना पण मी बऱ्याच वेळा सांगितलं होतं की जोपर्यंत आपलं इलेक्ट्रिकलचं काम होत नाही, माझं काम जिथपर्यंत आहे तिथपर्यंत तर जेवढा स्कोप मला कंप्लीट करता येईल माझ्या कामातला तेवढा मी कंप्लीट केलेला आहे. आणि जे काही आहे मग जे थोडंफार सिव्हिल वर्क आहे ते फिनिशिंग वर्क आहे, जे आपण इलेक्ट्रिकलचं काम झाल्यावरती आणि अकॉस्टिकचं काम झाल्यानंतर मला पूर्ण करता येईल असं आहे.
तुमचं तुमचं काम किती? नाही नाही, बरं बरं, मला एक सांगा, तुमचं काम जे जे काम होतं तुमचं टेंडर किती रकमेचं होतं?
हां, टेंडर आपलं 5 कोटीचं आहे.
5 कोटीचं आहे. आणि आत्तापर्यंत झाले किती याचं काम?
एक आपल्याला 1.5 कोटीच्या आसपास आपलं झालेलं आहे, 1.5 ते 1.75 कोटीपर्यंत संपलेलं आहे काम ते.
त्यात म्हणजे ते टायलिंग हे ते सगळं मिळून 1.5 कोटी.
टायलिंग आहे, बाहेरचा रोड आहे, हा ते मिळून तेवढं पकडून सगळं तेवढं झालेलं आहे.
रोडचं रोड काय किलोमीटर, 1.5 किलोमीटर आहे का?
रोड आहे, ब्लॉक आहेत, आपणच केलेलं आहे बाहेरचं काम. म्हणजे जे महाराजांचा पुतळा बसलेला आहे त्याच्या बाजूचा जो रोड आहे त्याच्यात म्हणजे इंटरनल आहे, सांस्कृतिक भवन आहे त्याच्या बाजूचा जो रोड आहे सगळा, तो सगळा आपणच केलेला आहे.
आपण नाही, एक काम करूया. हॅलो, तुमचं जी प्लॅनिंग असेल ना, प्लॅन बिन काय तुमचं सगळं एस्टिमेट बिस्टिमेट सगळं घेऊन तुम्ही कधी येऊ शकता Phaltan ला?
हां हां, बोला ना सर. हां,
सोमवारी येत आहे?
चालेल, सोमवारी येतो मी, काय हरकत नाही.
हा, सोमवारी या.
हां
आमचे इंजिनियर, आमची आत्ताची जी बॉडी आहे, बॉडीतले जे बांधकाम समितीचे आमचे मेंबर असतील, हॅलो, त्यांना ते तुमचं काम बघायचं आहे.
हां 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 हां
हॅलो.
बरं बरं बरं.
आणि वर्किंग किती झालं आहे, काय झालं आहे, ॲक्च्युली त्या रकमेचं झालं आहे का? हॅलो.
हां हां बोला ना, बोला.
ते आम्ही थर्ड पार्टी ऑडिट करून घेणार आहोत. हॅलो.
ओके ओके, चालेल ना, चालेल.
हां हां, तर थर्ड पार्टी ऑडिट करून घेणार आहोत, त्यानंतर मग पुढच्या कामाचा विषय होईल.
हां
पण तुम्ही आत्ता जे काही काम केलेलं आहे ते ते काम काम असं असं म्हणणं आहे आमच्या नगरपालिकेच्या स्टाफचं की जेवढं बिल अदा झालेलं आहे तेवढं सुद्धा काम झालेलं नाही.
हां हां. नाही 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 साहेब, काम झालेलं आपलं तेवढं पूर्ण काम झालेलं आहे. आपण काही हरकत नाही, मी भेटतो येऊन तुम्हाला सोमवारी, काही हरकत नाही. सांगतो सगळं काय काय काम केलेलं आहे. ॲक्च्युली उलट आपल्याला त्या कामामध्ये डिले झालेला आहे, इतका डिले झाला की आपल्याला ते पूर्ण लॉसमध्ये आपण त्या कामामध्ये, असं झालेलं आहे. आपण काम म्हणजे इतका वेळ झाला की काम सुरू करण्यासाठी पण मला जी वर्क ऑर्डर भेटली ती पण उशिरा भेटलेली.
असं असं का हो?
कामात म्हणजे असं झालं की काहीच परवडलेलं नाही, असं काम झालेलं आहे आपलं ते. आणि अजून इतके दिवस अडकलेले, इलेक्ट्रिकलचं काम भेटलं नाही, त्याच्यामुळे माझं काम अडकलेलं नाही.
मग आता
तर आतापर्यंत हे काम मी पूर्ण करून मोकळा झालो असतो पूर्ण काम.
इलेक्ट्रिकलचं काम कुठल्या एजन्सीला दिले?
ते मलाही नाही माहिती कोणाला दिलेले, कोणाला तरी झालं होतं ते भेटलं होतं त्याला वर्क ऑर्डर भेटली होती, असं काहीतरी आहे.
ना आता तुम्ही म्हणताय की इलेक्ट्रिकलचं काम आम्ही बोललो, त्यांनी काय केलं नाही.
हां
तुम्हाला एजन्सी माहीत पाहिजे ना, संलग्न एजन्सी तुमच्यावर.
हां. काहीतरी पुण्यातलीच एजन्सी आहे, JD enterprises का काहीतरी नाव आहे त्यांचं. मध्ये त्यांचा मला एकदा फोन आला होता, तर त्यांनी काहीतरी त्यांना फंड नसल्या कारणामुळे काम केलं नाही पूर्ण, असं त्यांचं म्हणणं आलं मला.
कोण कोण JD एंटरप्राइजेसचा तुम्हाला ज्या फोनवरून आला होता तो नंबर पाठवताय का आम्हाला?
हां हां. पाठवतो मी तुम्हाला सर नंबर.
हा, आता या नंबरवर पाठवून द्या नंबर.
हां
आणि आपण सोमवारी आमच्या नवीन बॉडीचं असं म्हणणं आहे. हॅलो.
हां, बोला ना, बोला सर.
आणि त्यात आमच्या बॉडीमध्ये काही इंजिनियर बी आहेत by profession. Hello.
Okay okay.
तर कामाचं काही प्रोग्रेस दिसलेला नाही आहे त्यांना.
हां हां.
हॅलो. त्याचं
नाही साहेब, माझ्याकडे सगळं, मी तुम्हाला येतो, भेटतो, दाखवतो सगळं मी काय काय केलं होतं ते.
आणि ह्याची ती कुलपाची चावी कुणाकडे आहे त्या ह्याची?
आणि कुलपाची चावी साहेब, आपण कुलप लावली होती, त्याच्यानंतर मी मागे एकदा तिथे आलो होतो, त्यावेळेस त्या कुलप तिथली चेंज झाली होती. जर काही असेल माझ्याकडे ज्या चाव्या आहेत त्या मी घेऊन येतो सोमवारी, जर त्या लागल्या तर ती कुलप आपण ओपन करूयात, काय प्रॉब्लेम नाही जे असेल ते आपण.
बर, मग ते आपल्याला बघता येईल सोमवारी ओपन करून.
हां.
हॅलो.
हो हो हो, चालेल चालेल, काही हरकत नाही, चालेल.
हां हां, चालतंय. काय नाव तुमचं?
रोहित शिंदे,
रोहित शिंदे. आणि कुठली agency?
RS infra.
RS infra.
Infra. हो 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 सर.
ठीक आहे, ठीक आहे. आणि मला तो नंबर त्यांचा पाठवा. इलेक्ट्रिकलची जी एजन्सी होती त्यांचाही नंबर पाठवून द्या, लगेच पाठवा.
हां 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 हां, चालेल चालेल, पाठवतो सर. हो साहेब, हो, पाठवतो.
हां, चालतं.
Okay okay, thank you.